पुण्यातल्या अण्णाभाऊ साठे नाट्यगृहात आम्ही सुंदर मी होणार या नाटकाचा प्रयोग बघायला गेलो होतो. सुंदरच होतं नाटक. तसाच सुंदर अभिनयही होता सर्वांचा. विशेष करून लक्षात राहिलं ते स्वानंदी किरकिरेचं महत्त्वाचं पात्र, एक खट्याळ अल्लड तरुणी. आणि दुसरं लक्षात राहिलं ते तिचे वडील, कडक वडील. त्यातले कडक वडील हे आम्हाला भेटले अभिजित चव्हाण.